यवतमाळमध्ये एका लग्न सोहळ्यातून 2 लाखांचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यानं चोरी केले. ही घटना जाम रोडवरील MW पॅलेसमध्ये घडली. पोलीस सध्या अज्ञात चोराचा शोध घेत आहेत.
अजय ओमकार बिऱ्हाडे, वय वर्ष 56 असं तक्रारकर्त्याचं नाव आहे. त्यांच्या मुलीचा 28 जानेवारीला विवाह होता. त्यामुळे ते कुटुंबियांसोबत 27 जानेवारीलाच दुपारी 4 वाजता पॅलेसच्या हॉटेलमध्ये पोहोचले. यावेळी त्यांची बहीण पुष्पा कोल्हे यांनी मुलीसाठी घेतलेले दागिने पत्नीकडे ठेवण्यासाठी दिले होते. सदर दागिने पर्समध्ये ठेवले होते. रविवारी सोहळा संपन्न झाल्यानंतर मुलीला नातेवाईकांकडून मिळालेले रोख रकमेचे लिफाफे देखील या पर्समध्ये ठेवण्यात आले होते. दुपारच्या सुमारास कुटुंबासोबत फोटो काढत असताना पर्स खुर्चीवर ठेवून होती. फोटो काढल्यानंतर पर्स चोरी गेल्याचं लक्षात आलं. याबाबत तात्काळ पोलिसांना सूचना देण्यात आली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केला आहे.